सर्वांना नमस्कार. My English book grade one नवीन अभ्यासक्रमातील इंग्लिश विषयातील युनिट वनमधील one point nine fun with sounds. मग कोणते साऊंड्स आज आपण शिकणार आहोत? D, F, M, N, E हे लेटर्स आहेत आणि त्यांचे साऊंड्स कसे उच्चार करायचे हे आपण आज शिकणार आहोत. Look, listen and repeat. आता प्रथम पाहूया आपण डी ह्या लेटरविषयी. डीचा साऊंड म्हणजे डीचा फोनिक साऊंड होतो ड आणि त्यानुसार आपण त्यापासून बनणारी काही वर्ड्स बघूयात. डी, डी फॉर डेन. डीचा उच्चार मी आधी सांगितल्याप्रमाणे होतो ड. D for den, D E N, den. D for door, D double O R, door. D for doll, D O double L, doll. D for duck, D U C K, duck. आता एफ या लेटरविषयी बघूयात आपण. एफचा उच्चार होतो फ. एफचा उच्चार होतो फ. F for fox, F O X, fox. F for fan, F A N, fan. F for fish, F I S H, fish. F for farmer, F A R M E R. बघा मुलांनो, हे जेव्हा टीचर वाचत असतील तेव्हा चित्र नीट पाहायचं आहे, ऐकायचं आहे आणि टीचरच्या मागे तुम्ही पण रिपीट करायचं आहे, हां का? आता पुढे आपण ई विषयी बघूया. ईचा उच्चार होतो ॲ. लेटर आहे ई, पण त्याचा उच्चार काय काय होणार आहे? ॲ. E for egg, E double G, egg. E for elephant, E L E P H A N T, elephant. E for eight, इंग्लिशमधला आठ, E I G H T, eight. E for elbow, E L B O W, elbow. त्यानंतर एम विषयी पाहूया. एमचा साऊंड काय होतो? एम. मग M for mug, M U G, mug. M for mango, M A N G O, mango. M for mat, M A T, mat. आणि M for mobile, M O B I L E, mobile. त्यानंतर एन ह्या लेटरविषयी पाहूयात आपण. एनचा उच्चार होतो न. एनचा उच्चार काय होतो? न. मग एन पासून कोणते वर्ड्स तयार होतात ते पाहूयात.
N for nurse, N U R S E, nurse. N for nail, N A I L, nail. N for N E S T, nest आणि एन फॉर नोज. तर अशा प्रकारे आज आपण फन विथ साऊंडमध्ये D F M N E इत्यादी लेटर्सविषयी आणि त्यांच्या साऊंडविषयी जाणून घेतलं. तर पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसह.